एकदम परफेक्ट, तेलात अजिबात न विरघळणारी मस्त अशी जाळीदार अनारसे. या अनारसांच्या जाळीवरूनच लक्षात येत असेल अनारसे किती मस्त खुसखुशीत बनले असतील. तर पहा, एक अनारस मी तोडूनही दाखवते. तर पहिल्याच प्रयत्नात ही अशी परफेक्ट अनारस जमण्यासाठी तांदूळ भिजवण्याची पद्धत, हे भिजवलेले तांदूळ कितपत सुकवावे, हे तांदळाचं पीठ आणि गूळ यांचं योग्य प्रमाण आणि हे पीठ बनवण्याची एक सिक्रेट ट्रिक आणि छोट्या छोट्या टिप्स वापरून कितीही मोठ्या प्रमाणात अनारसे बनवा, अनारसे तेलामध्ये अजिबात फसणार नाहीत. आणि एकदा का या पद्धतीने अनारसे बनवली तर अनारसे बनवायला कधीच अवघड वाटणार नाही. इतकी ही सोपी आणि सरळ पद्धत आहे.
नमस्ते. सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आजपासून आपण दिवाळी फराळाच्या सिरीज चालू करत आहोत आणि दिवाळीच्या फराळाच्या ताटातील सर्वांना आवडणारा पण करायला थोडासा अवघड वाटणारा पदार्थ म्हणजे ही अनारसे. आणि ही अनारसे बनवण्यासाठी आपण अगदी परफेक्ट प्रमाण आणि एकदम सोपी पद्धत, वेगळी अशी ट्रिक वापरणार आहोत जी आजपर्यंत कोणी सांगितली नसेल. यामुळे अगदी पहिल्या प्रयत्नात असे मस्त जाळीदार, हलके, खुसखुशीत तरीही कुरकुरीत अनारसे बनवून तयार होतील.
चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी येथे रेशनमध्ये जो तांदूळ मिळतो तो अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. तर याऐवजी ज्या तांदळाचा भात चिकट बनतो असे तांदूळ सोडून तुम्ही कोणतेही जुने तांदूळ वापरू शकता. तर हे अनारसे बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरू नये, कारण याचा भात चिकट बनतो. आता तांदूळ पहिल्यांदा एक ते दोन वेळेस पाणी चेंज करून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर या तांदळामध्ये भरपूर पाणी ॲड करायचं आणि हे तांदूळ तीन दिवस आणि तीन रात्रा भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि अगदी तिन्ही दिवस दोन्ही टायमिंगला म्हणजे सकाळी आणि रात्री यातील पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी ॲड करायचं. तांदूळ हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि परत यामध्ये पाणी ॲड करून भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण तांदूळ भिजल्यामुळे तांदळाला खूप घाण वास येतो आणि तो वास अनारसालाही येतो. त्यामुळे मी हे तांदूळ सोमवारी सकाळी भिजत ठेवले होते. सोमवारी रात्री, मंगळवारी सकाळी, मंगळवारी रात्री, बुधवारी सकाळी, बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी असे तिन्ही दिवस दोन्ही टायमिंगला यातील पाणी चेंज करून घेतलं होतं. आणि गुरुवारी सकाळी हे आपले तांदूळ अगदी व्यवस्थित असे भिजले गेले आहेत. तर हे तांदूळ भिजले गेले आहेत हे कसं ओळखायचं, तर या तांदळावरती जे पाणी आहे त्याला थोडासा फेस येत आहे आणि हलकेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपले तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता हेही पाणी काढून टाकायचं, दुसरं पाणी ॲड करून हलक्या हाताने तांदूळ चोळून धुवून घ्यायचे.
आणि या तांदळातील पूर्णपणे पाणी नितळण्यासाठी पाच मिनिटांसाठी या जाळीवरती काढून घेतले. आता हे तांदूळ चिमटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने दाबून पाहायचे, याचा बारीक चुर्रा होतोय म्हणजे हे तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेले आहेत. जर वातावरण थंड असेल तर हे तांदूळ असे व्यवस्थित भिजले जात नाहीत, त्यावेळेस एक्स्ट्रा एक दिवस हे तांदूळ भिजवून घ्यायचे. त्यानंतर हे तांदूळ घरामध्येच फॅन न लावता कॉटनच्या कपड्यावरती पातळ पसरून घ्यायचे. आणि हे अनारसाचे तांदूळ पूर्णपणे आपल्याला सुकवायचे नाहीत, तर हलकेसे दमट ठेवायचे आहेत. तर पहा, मुठीमध्ये घेतल्यानंतर हाताला थोडेसे तांदूळ चिकटत आहेत, म्हणजे तांदूळ पूर्णपणे सुकले नाहीत तर वरून फक्त सुकले आहेत आणि तांदळाच्या आतमध्ये ओलावा आहे. तर हे तांदूळ मी पातळ पसरून फक्त अर्धा तास सुकण्यासाठी ठेवले होते आणि अर्धा तासानंतर लगेचच दळायला घेतले. आता अनारसासाठी अगदी बारीक असं तांदळाचं पीठ दळावं लागतं, त्यामुळे मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं. मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ बारीक दळले जात नाहीत, त्यामुळे छोट्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ ॲड केले आणि जे शिल्लक तांदूळ आहेत ते कपड्याने झाकून ठेवले, म्हणजे हे तांदूळ दळे तोपर्यंत शिल्लक राहिलेले तांदूळ पूर्णपणे वाळणार नाहीत. आता ही तांदळाची पिठी आपण अगदी बारीक अशी दळली आहे, तरीही या पिठीमध्ये तांदळाचे बारीक कण राहतात, त्यामुळे ही पिठी अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायची. तर ही जी मोठी चाळण असते त्याने जर ही पिठी चाळून घेतली तर अनारसे तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे अगदी बारीक मैदा चाळायची जी चाळण असते त्याच चाळणीने आपल्याला ही पिठी चाळून घ्यायची आहे. आणि ही तांदळाची पिठी पहा, अगदी मैद्यासारखी बारीक दळली गेली आहे. आणि हे पीठ चाळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये जे तांदळाचे मोठे कण शिल्लक आहेत ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आणि त्याच्यासोबत आणखीन थोडे दुसरे तांदूळही ॲड करायचे आणि परत मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन चाळणीने चाळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने मी सर्व तांदूळ दळून चाळणीने चाळून घेतले. आता या तयार तांदळाच्या पिठीमध्येही हलकंसं मॉइश्चर आहे, तर तुम्ही बघू शकता पीठ मुठीमध्ये घेऊन दाब दिल्यानंतर याची मूठ बनते. तर ही परफेक्ट अनारसे बनण्यासाठी या तांदळाच्या पिठीलाही अशा पद्धतीने हलकासा दमटपणा हवा. आता ही तांदळाची पिठी कोणत्याही एका वाटीने मापून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगदी दाबून नाही पण हलक्या हाताने दाब देऊन ही पिठी भरून घेतली आहे. तर दोन कप मी ही तांदळाची पिठी घेतली. आता अनारसासाठी गूळ घेत असताना एकदम मऊ बघून गूळ घ्यायचा, म्हणजे पहा हाताने फोडल्यानंतर लगेचच बारीक होतो. जो हार्ड कडक गूळ असतो तो जर वापरला तर या अनारसाच्या पिठाला बाइंडिंग येत नाही, त्यामुळे असा सॉफ्ट गूळ वापरायचा. तसेच या अनारसाच्या पिठामध्ये गूळ अगदी योग्य प्रमाणात घ्यावा लागतो. तर आपण येथे हलक्या हाताने दाबून भरलेले दोन कप पीठ घेतलं होतं, त्यासाठी बारीक केलेला एक कप गूळ घेतला. तर हे गुळाचे प्रमाण अगदी बरोबर आहे, यापेक्षा थोडाही जास्तीचा गूळ वापरायचा नाही.
कारण या अनारसाच्या पिठामध्ये गुळाचं प्रमाण थोडं जरी जास्तीचं झालं तर ही अनारसे तेलामध्ये फसतात, म्हणजेच विरघळतात. आता या पिठामध्ये गूळ चांगला मिक्स करून घेऊ. हाताने चांगलं मळून घेतलं तरीही या पिठाला पाहिजे तसं बाइंडिंग येत नाही, त्यामुळे आपण एक सिक्रेट ट्रिक वापरणार आहोत. या ट्रिकमुळे या अनारसाच्या पिठाला पहिल्याच दिवशी मस्त असं बाइंडिंग येतं. तर पहा, तांदळाच्या पिठीमध्ये अगदी व्यवस्थित गूळ मिक्स करून घेतला आहे आणि आपलं अनारसाचं पीठ तयार झालं आहे. आता या पिठातील अर्ध पीठ मी मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये ॲड केलं. आता हे पीठ दळत असताना अगदी जास्त वेळ दळायचं नाही, तर मिक्सरचं बटन बंद चालू अशा प्रकारे दोन ते तीन वेळेस फिरवून घ्यायचं आणि हे पीठ परातीमध्ये काढून घेतलं. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पीठ मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि या आपल्या ट्रिकमुळे अगदी पहिल्याच दिवशी पिठाला मस्त असं बाइंडिंग आलं आहे. यामुळे पिठाचे अगदी पटकन गोळे बनून तयार झाले. आता हे पिठाचे गोळे डब्यामध्ये पॅक करून विदाऊट फ्रीजचे एक महिन्यापर्यंत ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये सहा महिन्यापर्यंत स्टोअर करून पाहिजे त्यावेळी आपण तळून खाऊ शकतो. तसेच या पिठाला पहिल्याच दिवशी मस्त असं बाइंडिंग आल्यामुळे अगदी दुसऱ्या दिवशीही या पिठाचे आपण अनारसे बनवू शकतो. आता हे पीठ डब्यामध्ये भरून मी उबदार ठिकाणी तीन दिवस ठेवलं होतं आणि तीन दिवसांनंतर पीठ पहा चांगलं फर्मेंट झालं आहे आणि पहिल्या दिवशीपेक्षा आज मस्त सॉफ्ट असं बनलं आहे. आता हे पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊ. तर हे अनारसे खूप पटकन बनून तयार होतात, पण हे पीठ बनवण्याची प्रोसेस खूप मोठी आणि लांब आहे. आणि हे अनारसाचं पीठ बनवण्यासाठी जवळपास आठ दिवस जातात, त्यामुळे पहिल्यांदा ही अनारसाची रेसिपी टाकली आहे. आता हे पीठ आहे असं आपण मळून घेऊ शकतो. हाताच्या उष्णतेमुळे हे पीठ सॉफ्ट बनतं किंवा हे पीठ मळण्यासाठी दुधामध्ये फक्त हात ओला करून घ्यायचा आणि दुधाचे एक ते दोन थेंब घ्यायचे, याच्यापेक्षा जास्तीचं दूध घ्यायचं नाही, कारण थोड्या वेळाने हाताच्या उष्णतेमुळे आणि या पिठामध्ये गूळ असल्यामुळे थोड्या वेळाने हे पीठ मस्त सॉफ्ट असं बनून तयार होतं. पण जास्त दूध वापरलं गेलं तर थोड्या वेळाने हे पीठ पातळ बनतं, त्यामुळे हाताच्या उष्णतेवरती दोन ते तीन मिनिटं पीठ चांगलं मळून घेतलं. आणि आता अनारसे बनवण्यासाठी एकदम परफेक्ट अनारसाचं पीठ तयार झालं आहे. या पिठाचे अनारसे अगदी शंभर टक्के गॅरंटेड ही अनारसे तेलामध्ये विरघळणारही नाहीत आणि मस्त जाळीदार खुसखुशीत बनून तयार होतील. आता या पिठाचे छोटे छोटे पेढ्यासारखे गोळे करून घेऊ आणि हातावरतीच थोडेसे चपटे करून घ्यायचे. तर मी या पिठाचे सुरुवातीला तीन ते चार गोळे बनवले आणि हे अनारसे बनवत असताना हाताला चिकटतात, त्यामुळे एका वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलं आणि अनारसाला लावण्यासाठी दुसऱ्या वाटीमध्ये खसखस घेतली. आता अनारसे बनवायला घेण्याआधी इकडे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं. आता हा अनारसाचा गोळा हातावरतीच म्हणजे बोटाने थोडासा मोठा करून घेतला तरीही चालू शकतं.
आणि त्यानंतर या गोळ्याला एका साईडने पूर्णपणे खसखस लावून घ्यायची. तर पहा, गोळ्याला अगदी सगळीकडे खसखस लागली आहे. आता पहा, खसखस लावलेली बाजू खालच्या साईडला करायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताची अंगठ्या साईडची जी बोटे असतात त्याने हलक्या हाताने दाब देत हे अनारस सरकवायचं आणि मोठं करून घ्यायचं. तर पहा, अशा पद्धतीने अगदी पातळ असं अनारस मी बनवून घेतलं आहे. ही अनारसे असे पातळ बनवल्यामुळे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. तुम्हाला जर हलकीशी मऊ पाहिजे असतील तर थोडीशी जाड बनवू शकता. तसेच एखाद्या वेळेस अनारस जर पटपट सरकत नसेल तर या अनारसाच्या खाली अजून थोडी खसखस टाकून घ्यायची. तसेच अनारसे बनवत असताना बोटे थोडीशी चिकट बनतात आणि अनारसे सरकत नाहीत. अशा वेळेस बोटांना अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर आता मी दोन अनारसे बनवून घेतले आहेत. चला तर पहिल्यांदा हे अनारसे तळून पाहूयात. तर अनारसे तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर या पिठातीलच थोडंसं पीठ मी तेलामध्ये टाकून पाहिलं, अगदी पटकन पीठ वरती येत नाही आणि तळालाही राहत नाही. म्हणजे आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. आता यामध्ये अनारसा सोडून पाहू. तर पहा, अनारसही अगदी पटकन वरती येत नाही. जास्त कडकडीत गरम तेल झालं तर हे अनारस अगदी पटकन वरती येतं आणि याचा कलरही खूप जास्त डार्क होतो. तसेच तेल जर कमी गरम असेल तर अनारसे तेलामध्ये विरघळतात. त्यामुळे अनारस तळताना तेलाचं टेम्परेचर मध्यम असावं. आता अनारस तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला झाऱ्याने हलवायचं नाही. हे अनारस फुलून वरती यायला सुरुवात झाल्यानंतर वरच्या साईडला झाऱ्याने तेल मारून घ्यायचं किंवा झाऱ्यावरती हे अनारस घ्यायचं आणि अनारसाच्या वरच्या साईडने चमच्याने अशा पद्धतीने तेल मारून घ्यायचं. आता अनारस पूर्ण डार्क कलर येईपर्यंत तेलामध्ये ठेवायचं नाही, कारण तेलामधून काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि नंतर याला डार्क कलर येतो. आणि हे आपलं पहिलंच अनारस पहा किती मस्त जाळीदार बनलं आहे. योग्य प्रमाण आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स वापरून ही अनारसे बनवली तर अगदी परफेक्ट अनारसे बनवून तयार होतात. आता ही अनारसे तळल्यानंतर यामध्ये तेल असतं. हे तेल नितळण्यासाठी एखाद्या जाळीवरती अनारसे अशा पद्धतीने उभी करून ठेवायची, म्हणजे या अनारसामधील पूर्ण तेल नितळलं जातं. आणि पहा, अशाच पद्धतीने मी सर्व अनारसे बनवून घेतले आहेत. तर ही अनारसाची रेसिपी आपल्याला थोडी जरी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि या दिवाळीला या माझ्या पद्धतीने अनारसे नक्की बनवून पहा. अगदी शंभर टक्के गॅरंटेड ही अशी परफेक्ट अनारसे बनवून तयार होतील. आणि अनारसे बनवल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले होते ते.
तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या आणि आपल्या चॅनलवरील परफेक्ट प्रमाणातील परफेक्ट दिवाळी फराळाच्या रेसिपी पाहायला विसरू नका. Thank you, bye bye.